घ्यायचा का उमेदवार दादा चाटाळ? हा बघ चाटाळ, चाटाळ ट्रेबल चॅम्पियन गोंडस चा गोंडस. मी तर माझ्या बायकोचा बर्थडे असला ना की हे घेणार भैया. भैया बायकोचा बैल. Happy birthday to you, happy birthday. अरे काप ना.
नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग, सकाळ. तर आज तुमचं कंपनीतून स्वागत आहे. आज रात्री ना कंपनीतच थांबलो होतो नाही का, मग आता चालले आंघोळ वगैरे करायला आता गेस्ट हाऊसला. तर चला, थंडी लय कडक आहे, आंघोळ करा वाटाणा झाली. गारटं लय असल्यामुळे ना आंघोळ करूशी वाटाणा झाली, पण आता मी आंघोळीला चालले. तर आज ना स्पेशल दिवस आहे नाही का आज, म्हणजे माझ्यासाठी, तुम्हाला नंतर सांगतो. तर चला आधी आंघोळ वगैरे करून घेऊ. चालले मी आता आंघोळीला. हे बघा, कंपनीने नवीन गाड्या लॉन्च केल्या आमच्या. हे बघा, सगळे आहे ना इलेक्ट्रिक गाड्या आहेत ही. इथं अशी आंघोळीची सोय असते. हे बघा, माझी आंघोळ झाली आता. पाणी गरम असल्यामुळे ना काहीच टेन्शन नसतं. आहे का? चल, बाहेर गेलं का नाही लय गार लागते बरं का. हाय का पायो, आता गार लागते बाहेर गेलं की, कारण आंघोळ केलं की एवढं लागत नाही म्हणा, थंड पाणी घेतलं की लागते नाही का. आई शपथ, कसली थंडी आहे बाहेर. हे बघा. तर नमस्कार मित्रांनो, मी आहे मानव देवकते आणि मी महाराष्ट्रीयन भाऊ चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक आणि सकाळ सकाळ स्वागत आहे. तर आज आपल्यासाठी आहे ना जरासा स्पेशल दिवस आहे. स्पेशल दिवस यासाठीच आहे कारण की आपल्या ना माहीचा बर्थडे आहे. तर आज आपला माही 4 वर्षाचा होता नाही का, 4 वर्ष पूर्ण होते त्याला. तर माही बाळा, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. सगळं समृद्धी, सगळ्यांचा आनंद, सगळा आनंद आशीर्वाद सगळं तुझ्या पाठीशी राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
भूक लागले म्हणून चालले मी आता कॅन्टीनला नाही का. हे बघा आमची कॅन्टीन. टाइम झाला आहे आणि दुपारी आलो जेवायला कॅन्टीनला.
माझा टाईम
आणि हे बघा 70 रुपयेमध्ये एवढं सगळं जेवण भेटतं आहे का. हे बघा आमचं कॅन्टीन आहे अशी ना. सकाळी डबा वगैरे काहीच आणला नव्हता म्हणून मी ना कॅन्टीनचंच जेवतोय नाही का. आपल्या चॅम्पचा बर्थडे आहे नाही का, त्यासाठी मोठीवाली किटकॅट घेतली आहे त्याला खुश करण्यासाठी नाही का.
सकाळी
बघू त्याची एक्साइटमेंट काय आहे काय नाही नाही का. हे बघा
बर्थडे बॉय काय करते बघू आता घरी गेले. बाबा पण आले.
हे बघा.
चॅम्प, हॅपी बर्थडे. काय पाहिजे तुला? हॅपी बर्थडे माही. बडीवाली लाया ना मैं. हा, छान आहे ना? Thank you कोण म्हणाल का का? आम्ही ना आता चामच्या बड्डेसाठी आहे ना केक घ्यायला आले. भैया व्हिडिओसाठी लाजत आहे. कधीच व्हिडिओमुळे आमचे भांडणं झाले नाही का रे भैया? तर चला, आपण ना चामसाठी केक घेऊया मस्तपैकी. चलो, अभी हम केक लेने वाले हैं चाम के बर्थडे के लिए.
इथं बागा बघितलेला.
चलो. उनके
Mix fruit, blueberry, red velvet, rasmalai, एकदम खाली नाही का बटरस्कॉच, गुलकंद आणि मिक्स फ्रूट. मधली लाईन चॉकलेट आहे.
ही सगळ्यात शेवटचा.
तो मिक्स फ्रूट आहे.
आणि गुलकंद आहे का?
गुलकंद आणि त्या बाजू बटरस्कॉच, मधली लाईन चॉकलेट.
केक सिलेक्ट केलाय. दाखव रे भाऊ जरा 2 मिनिटं. कुठला आहे? बटरस्कॉच. तर हा बटरस्कॉच आहे ना, केक ऑर्डर केली आम्ही, घेतलाय. घ्यायचा का उमेदवार दादा? चाटाळ. हा बघ चाटाळ, चाटाळ ट्रेबल चॅम्पियन. अरे तिच्या हातात दे त्याला.
CHAMP.
चाटाळ भैया चाटाळ. नाहीतर ही घे मग फुकट्या. मी तर हीच घेणार आहे तुझ्या बड्डेला, फुकट्या. नाहीतरी जिगरी.
ते हे पण स्पार्कल.
हं?
किती दूध 10, 20, 30, 40.
भैया साहेब, हे इथं भैया साहेब आहे भैया.
20, 20 होते.
मामाश्री. चॅम्प्याला तुझ्या बड्डे असला ना की मग आणायला होतो गोंडस.
14 करा दे.
चा गोंडस ना. ही घे इच्छा गावात.
14. तुमच्या बड्डेची काही एक्साइटमेंट असते आम्हाला.
ही घे भैया माझ्या बड्डेची प्रेरणास्थान. मी तर माझ्या बायकोचा बड्डे असला ना की ही घेणार भैया. भैया
बाईक.
बायकोचा बैल. तर केक घेऊन तर निघाला आम्ही. आणि माझी नेहमीची सवय आहे का अशी, मी गाडीला चावी वगैरे विसरून वगैरे जातो नाही का. क्या करू यार, आदत से मजबूर. चला आता भैयाला सोडतो घरी त्याच्या आणि मग मी निघणार आहे आता हॉटेलमध्ये. आमच्या चामचा आहे ना केक वगैरे कापायचा आहे. एका स्पेशल ठिकाणी जाणार आहे आता आम्ही चामचा केक कापण्यासाठी. भैया येणार आहे का तू? मी जिथं नेईल तिथं चल की रे. हा
तुमचा भरोसा नाही राहिला.
का नाही भांडणं बिंडणं करत. आपल्या मुळशीत आहे ना फिटनेसची स्पर्धा चालू आहेत. हे बघा सगळं. आईला मला माहिती असलं असतं अगोदर तर मी आला असतं नाही का.
तर जर का मला माहिती असलं असतं ना तर मी बघायला आला असतो बरं का. मिस केलं यार, कारण माझा आवडती गोष्ट आहे ते मलाच माहित नाही.
ही माझी
नाही का चॅम्प? चॅम्प कसं वाटतंय? चॅम्प कसं वाटतंय? बॉडी तुला पण बॉडी बनवायची आहे ना? बनवायची आहे का? तर चाम म्हणतोय आम्हाला की बाबा मला पण बॉडी बनवायची आहे. पुढच्या वर्षी हं, मोठा झाला की मग बनवायचा हं? ठीक आहे, चला चला. आता आम्ही आता ना केक कट करा ना हॉटेलमध्ये जाणार आहे. काय आहे?
मला म्हणतात त्याला गोल्ड का लावलं?
काय म्हण
त्याला सोन्याचं का बनवलं?
गोल्ड? तर चाम म्हणतोय की त्यांच्या अंगाला ती लावतात ना बाबा, तर ते चाम म्हणतोय आमचा की त्याला गोल्ड का लावले? <laughs> काय लावले चाम त्यांच्या अंगाला?
त्याच्या अंगाला काय लावलंय? सोने का.
सोने का गोल्ड नाही रे येडे. हे बघा, नाही का दिसतच नाही ना, नको असू दे बस. हे आमच्या इथं पिरंगुटमध्ये मुळशी श्री होती नाही का, हे बघा. तर मित्रांनो ह्या हॉटेलमध्ये आले आम्ही, आरकाई हॉटेलमध्ये नाही का चाम. तर आमच्या चामचा आहे ना केक कट करायचा आणि जेवायला. हे चाम चल, हे बघा आम्ही आलो इथं आरकाई हॉटेल. तर मित्रांनो आम्ही आलो आता आरकाई हॉटेलमध्ये जेवायला. हे बघा हे असं आहे हॉटेल वगैरे, एकदम फॅमिली हॉटेल नाही का. चाम काय खायचं आहे? संपवणार ना सगळं? ठीक आहे, पिझ्झा आहे. मॅडम आमच्या ऑर्डर करते. हे बघा, तू कुठं कुठं बसणार? इकडून बसणार की इकडून बसणार आहे? कुठल्या साईडने बसणार आहे? लवकर माझ्याकडे बसणार आहे मग. चल तिकडे, तिकडून बस पलीकडे. चामचा आहे ना बर्थडे केक कट करणार. चाम चल आपण केक कट करू. चल बघा असा केक आणला आम्ही, केक कटिंग करतोय. लाव माचीस लाव ना. Happy birthday to you, happy birthday. अरे काप ना, हॅपी म्हणा ना मी. Happy birthday to you Mahi. काट काट काप ना, चारो त्याला. आमच्या चामचं केक कापून झाले. आमचं ना केक वगैरे कट करून झाले. आता फोटोशूट चालू आहे. हे बघा कधी येतोय काय माहित, ऑर्डर भूक लागली. ए चाम खाणार आहे मसाला पापड? हा पुरणपोळी काय जेवण झाले नाही का, अजून यायचे आहे म्हणून आम्ही ना पापडावर ताव मारला. हे बघा आमचं जेवण तर आले. तर आम्ही ना म्हणजे का मागवली? हा मटन टिक्का ना, का काय मागवलं याचं?
आम्ही ना मटन पायसी मागवलं आणि आमचं जेवण चालू आहे. श्यामचं काय आलं नाही अजून. मला कसं वाटतंय जेवण? कसं आहे? छान वाटतं ना? आणि रोटी मागवली. रोटी कुठली म्हणले ही? छान आहे ना ही? हा.
यम्मी यम्मी आवडला?
श्याम, कसं लागतं रे? हा, छान लागते ना? <laughs> आपली लग्नाला किती वर्ष होते आपल्या? 5 वर्ष होते का? 6 वर्ष होते. बायकोनं कधी गरम पाणी दिली नाही बरं का हात धुवायला. हे बघा, आमचं बिल आलेलं आहे. बघितलं का आमचं बिल किती आहे? बघा तुम्हीच. <laughs> चाप इथं बसणार आहे का रे मांड्यावर? चला मग घरी. जेवण वगैरे झालेत, आम्ही आता निघतोय घरी. चाम चल. चल म्हणा, पड चाल ना. चांपला पकड, चांपला पकड. हे बघा, असं हॉटेल आहे काही. चला पकड, हळू चला रे. हे बघा, असं हॉटेल आहे हा.
तर मित्रांनो, असा होता आपल्या चामचा वगैरे बर्थडे आणि इथं हॉटेलमध्ये वगैरे सेलिब्रेशन केले थोडं, म्हणजे दोन वेळेस सेलिब्रेशन झाला त्याचा. तर वरती डोंगरावर पण झाला मामीच्या इथं आणि आमच्या इथं आम्ही खाली हॉटेलमध्ये पण केलं, कारण की आम्हाला हॉटेलमध्येच करायचं होतं. तर तुम्हाला हा माझा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि जाता जाता आहे ना बेल आयकॉन प्रेस करून जावा. चला, tata, bye bye, take care, घ्या काळजी, गुड नाईट. चाम बाय कर, चाम बाय कर, चाम बाय कर, bye bye bye,
Bye bye, tata, good bye.
good night, good night, good night बोल.